आता नवरा आता आलेला आहे सुशील दादा. आता हल्दीचा कार्यक्रम संपन्न झालाय, तरी हळूहळू जशी पाहुणे येतात तशी हळद लावतायत. आता आम्ही चाललो निघालो. आता आत्या आले, आत्याचा दाखवतो एक शॉट तुम्हाला, बघू शकता. मग घे आता तू. आता काय हालत संपल्यावर आलो आम्ही, आता काय करणार?
चौरंगाला टेकवायचं, असं पाच वेळा करायचं. करा, लावा, तांब्या लागला पाहिजे बरोबर. तुमच्या लावा दीर्घ. आता चौरंगाला, आता चार वेळा. अनो भद्राकृतो यंतो विश्वतोभासो अपरिता सुहृद्विरः देवानो यथा सदमृधे असन्न प्रायुः रक्षितारो दिवे दिवे.
तुमची किती अपेक्षा आहे? दहा रुपये फक्त. हॅलो गाईज, Anil Salvi YouTube चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आता मस्तपैकी तयारी वगैरे झाली. आता वाजलेत बारा. आता मी निघालो आहे चिरनेरला किंवा mothe bhom गावामध्ये काहीतरी haldi आहे आणि तिकडे सकाळची झालं जास्त त्या पट्ट्यातल्या एरियाची. चला दाखवतो सकाळची हळद, जर शूट करायला भेटली तर नक्की दाखवेल. तोपर्यंत पोचलो होतं आणि मस्त सुहानी सुद्धा तयार झाले बघा, आत्ता तयार झाले. चला आता खाली नाना आणि मी चाललोय, कोणाची haldi आहे ती तुम्हाला पुढे सांगतो. मी चाललोय बाईक घेऊन, स्कूटी नाही घेऊन चाललो, बाईक घेऊन चाललोय आणि टोपी घेतो. ऊन पण जाम कडक पडतंय. बघू आता टोपी को-, कोणती भेटते. आता टोप्याच नाही माझ्याकडे, टोपी बघतो आणि मग तुम्हाला पुन्हा भेटतो. फायनली पोचलो मोठे भोमला. नाव तर बघ सगळं आमचं जुनं घर आहे त्यांचा, मंडप त्या बाजूला दाखवतो पुढे तुम्हाला. हा असा एकदम मंडप आहे आणि समोरचा घर आहे तिकडे, दाखवतो तुम्हाला. वड्यांसाठी फेमस गाव mothe bhom. वडे वडे आणि पापड्या.
आई का बा.
ते आई बघा, या दोन्ही आई आणि मस्त वडे खातोय बघा. वडे बघू शकता, मोठी आई बसलं इथं
किती वाजता आले आपण?
एक वाजता.
तेव्हा हा, त्याला सांग. तिथे आलो ना पहिले सूरज भेटला, सूरजला विचारला, तो बोलतो मग हा.
काहीच तुम्हाला दाखवतो बघा डांगर किती आले आणि बाजूच्या घरवाल्यांचं डांगर बघा किती मोठे मोठे डांगर आहेत. आम्ही आलोय हल्दीला, पण मला दिसले म्हणून तुम्हाला दाखवतो. पूर्ण झाड भरले पूर्ण, हे बघा झाडापासून पूर्ण भरलेत, म्हणजे किती मोठे मोठे आहेत. मिनिमम दोन दोन तीन तीन किलोचे एक एक असतील. आता वजन केल्यावर समजेल, अंदाज आहे आपला. बघू दाखवतो तुम्हाला. बघू शकता आमची दुसरी मंडळी आलेली आहेत.
आता नवरा आता आलेला आहे सुशील दादा. आता हल्दीचा कार्यक्रम संपन्न झालाय, तरी हळूहळू जशी पाहुणे येतात तशी हळद लावतायत. आता आत्याचा आल्यात, एक कोपरोलीची आत्या आणि एक जित्याची आत्या, अशी दोघी जणी आल्यात, बघू शकता. आता आम्ही चाललो निघालो. आता आत्या आल्या, आत्याचा दाखवतो एक शॉट तुम्हाला, बघू शकता. मग घे आता तू. आता काय हालत संपल्यावर आलो आम्ही, आता काय करणार? आता तुम्ही लेट आल्या, मग आम्ही लेट आलो, त्याच्यामध्ये थोडाफार जो काय आहे ते दाखवतोय मी तुम्हाला. <laughs> घेतलं घेतलं. फायनली निघालो आणि haldi कार्यक्रम आपल्याला काही जास्त वेळ भेटला नाही, कारण की आपण एक वाजता आलतो आणि तेवढं काही शूट करायला भेटला नाही. आता निघालोय, ते कुठं घरी जायचं आहे. आणि मस्त असा कार्यक्रम असतो, वडे एकदम भारी लागतात इकडे, फेमस म्हणजे वडेच असतात. तेच मस्त तिकडून आलो mothe bhom म्हणजे चिरनेरच्या बाजूलाच गाव, चिरनेरच पकडून घ्या तुम्ही, बाजूबाजूलाच गाव आहे. तर आलो तिथून मस्त फ्रेश वगैरे झालं. आता झालोय पायसांच्या घरी, तिकडे समोरच्या त्या घरामध्ये tilkceremony आहे, म्हणजे पायलची sakharpudaच होता पण शॉर्टमध्ये ठेवलं tilkceremony. तिथं जातो थोडीफार म्हणजे जेवण बनवायची सुरुवात केली. आता संध्याकाळचाच आहे, मला यायला नसतं जमला जर तिकडेच आता उद्या परत लग्नाला जायचं आहे, बघू लग्नाचा ब्लॉग जेवढं काही शूट करायला भेटलं तेवढं केलं. आणि तिथले फेमस म्हणजे वडे आहेत. जर तिकडून जर कोण माझा ब्लॉग बघणार असेल तर नक्की कमेंट करून सांगा की वडे लय भारी लागतात. जर कोणी खाले नसेल तर नक्की त्या बाजूला तुमचे कोणी नातेवाईक असेल त्यांच्या घरी haldi लग्नाला जा, मस्त वडे असतात ते खा. चला आता तिथं जाऊनच भेटतो तुम्हाला. हेच घेतले रांधायला, बघू शकता बघ नानाचं बसले नाही तर रांधायला. आज नानाला घेतले, नाना बघ आज तुला घेतले मी <laughs> का आज दिसशील तू.
त्याला दाखव नंतर.
हा, मग ये इथं.
तो युट्यूब वर टाकेल नंतर उद्या बघ बरं त्याला.
<laughs> मग तो बघल ना आता उद्या, उद्या ना परवा बघल, परवा बघल परवा.
नहीं, मैं जरा बँकेत जरा बघा उधर ऑफिस लड़का है.
तर सर्व काही जेवण करून झालंय, भटजी भाऊ सुद्धा आले, त्यांचं त्यांचं मांडण करतात, दाखवतो तुम्हाला पुढे. पहिला जातो थोडासा फ्रेश होतो, शर्ट वगैरे काही चेंज नाही करत आणि तसा जेवण नाही, कारण की आता पाहुणे येतील आणि माऊली सायकल चालवतात आणि ते खेळतात क्रिकेट. बघू शकता टकलू टकलू गँग क्रिकेट खेळते, टकलू आयवान गँग, हे बघा टकलू आयवान, टकलू आयवान. आपण जाऊ मस्त फ्रेश हो आणि पुन्हा तिथंच जाऊन भेटतो तुम्हाला. पाहुणे थोड्याच वेळात येतील, तुम्हाला दाखवतो बघा, थोड्याच वेळाने येतील ते. आणि मग पाटावर बसल्यावर मग नंतर मी काही बोलणार नाही, फक्त शूट करेन, तेच तुम्ही बघत राहा कंटिन्यूमध्ये. बघू शकता भाऊ आणि त्यांचे फॅमिलीचे सर्व जे कोणी आहेत ते आलेत. आता ते आतमध्ये बसतील आणि मग तुम्हाला दाखवतो आतमध्ये काय विधी होतील ते बघत राहा. त्याच्यानंतर मी काहीच बोलणार नाही, फक्त बघत राहा.
नमस्कार. भुवनानि पश्यन्नः आप्याय स्वसमेतं विश्वं भवावाज संगते इमं देवा सपत्नगुं स्वर्धमते क्षत्राय महर्यं च अस्मिन् सरस्ते अरुद्रस्मिन् विश्वे देवा जजमानस्य सीदतः. साडीवरती थोडंसं हळदी कुंकू वाहून हातामध्ये द्या, द्या हातामध्ये. कोण फोटोवाला आहे का? काढ फोटो. हरिणीं सुवर्णं रजतसजां चन्द्रां हिरण्यं लक्ष्मी जातवेदो महावह ताम आवह जातवेदो लक्ष्मीमनुपगामिनीं यस्यां हिरण्यविन्देयं गामश्वपुरुषानहम् अश्वपूर्विरथमध्यामस्तिनाथ प्रबोधिनीं श्रियं देवीमुपन्वये श्रीमानुषदां कांसोस्मितां हिरण्यं प्राकारां माद्रां ज्वलन्तीं तृप्ता तर्पयन्तीं पद्मे स्थिता पद्मवर्णान्तामिहोपं वै श्रियं चन्द्रां प्रभासा यशसा श्रियं लोके देवजुष्टामुदारां तां पद्मिनीं शरणं प्रपद्ये लक्ष्मीनश्यता तां वृणे आदित्य.
इन्द्रो रुद्धश्रवाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्योऽरिष्टनेमिः स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु. मंगलम भगवान विष्णू. मंग तामणामध्ये पाणी सोडून द्या. ओली झालेली बोट आपल्या डोळ्यांना स्पर्श करा. नेत्राभ्यामुदक स्पर्श येतः. अपवित्रो पवित्रो. ओम केशवाय नमः. डोक्याला नका फक्त पाणी द्या. ओम नारायणाय नमः. ओम माधवाय नमः. तामणामध्ये पाणी सोडून द्या. ओम गोविंदाय नमः. हात पुसून घ्या. विष्णवे नमो विष्णवे नमो विष्णवे. दराय नमः. संकर्षणाय नमः. वासुदेवाय नमः. प्रद्युम्नाय नमः. अनिरुद्धाय नमः. पुरुषोत्तमाय नमः. दोक्षजाय नमः. नारसिंहाय नमः. अच्युताय नमः. जनार्दनाय नमः. उपेंद्राय नमः. हरे नमः. श्रीकृष्ण परमात्मने नमः. अविस्मितार्थ सिद्ध्यर्थ पूजितो य सुरासुरहे सर्व विघ्नहर तस्मै गणाधिपतये नमः. सर्वेश्वरब्ध कार्येषु त्रय श्री भुवनेश्वरा देवादिशान्तुन सिद्धी ब्रह्मेशान जनार्दना श्रीमन महागणाधिपती नमः. पूजा परिपूर्णार्थे गणपती नैवेद्य तुम्ही वाहून घ्या. गंधपुष्पाणि समर्पयामि. प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि. गणपतीची प्रार्थना करा मनामध्ये. सर्व विघ्न दूर होऊन माझा विवाह सकल कार्य तुझ्या आशीर्वादाने निर्विघ्नपणे पार पडो. श्री गणपती बाप्पा प्रार्थना करतो. मुदा करक्त मोदकं सदा विमुक्तिदार रेव शांती सामा शांती आत्मकृतः तेन देवायन्तः साध्या ऋषिश्चे तस्मात् यज्ञ स्वरूपः रुच सामानि जठरे हळू ते दिवा बघा. छंदासी जठरे विनाशाख्या देवताय नमः. अपसर्पन्त्वे भूताये भूता भुवि संस्थिता भूता विघ्नकर्तारः नश्यन्तु शिवाग्ने अपक्रमान्तु भूतानि पिशाचा सर्वोपदिशं सर्वेषां वरुणेन शर्कराक्रमं समारभे. असं तसेच गोल देहि सौभाग्यमारोग्यं देहि देवी परमसुखं रूपं देहि जयं देहि विशो देहि विशो देहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वकामांश देहि मे. स्वाध्याय क्रतु दया दमदान विशिष्टानां सर्वेषां ब्राह्मणानां मना समाधीयताम. चौरंगाला टेकवायचं, असं पाच वेळा करायचं. करा, लावा. तांब्या लागला पाहिजे, बरोबर. तुमच्या लावा. दीर्घ आता चौरंगाला आता चार वेळा. दीर्घानागा नद्यागिरिः त्रीणि विष्णुपदानि च तेनायुप्रमाणेन पुण्यं पुण्याहं दीर्घमायुः तेनायुप्रमाण.
झुकला एकदाशी.
उभे ना.
संपन्न झालेला आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून त्यांना अभिनंदन करा.
लास्टला आलेलो
मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज. माल्यादिनी सुगंधिनी मालत्यांदिनी वै प्रभो मया ऋतानि पूजार्थं पुष्पाणि प्रतिगृह्यतां. सेवंतिका बकुल चंपक पाटलाब्जे आदित्यादि नवग्रहाय नमः. पूजा परिपूर्णार्थे गंधाक्षरसनमस्तु हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्य झाला.
घरच्या घरामधला sakharpuda संपन्न झाले, सर्वजण जेवून झाले. आता बघू काय चप्पल विप्पल लपले, बुटं वगैरे लपवले का दाखवतो तुम्हाला, कारण की मी आलो याला बॉक्सरला सोडायला, तो आले तिथे तर बाजूलाच आहे घर म्हणून. चला दाखवतो तुम्हाला. फायनली बघू शकता मुलीचे भाऊ आणि मुलीचे वडील जेवायला बसलेत सर्वांच्या शेवटी. असता नाही काय ओम बोलशील? मटन मटनच वारते ना फक्त.
ओम ओम रस्सा रस्सा वरत गाईज.
बोल बोल.
गाईज ओम रस्सा रस्सा वरत कसं व्हायचं मग?
तर काहीच बघू शकते पत्रवलीमध्ये रसा रसा.
गाईज आहे गाईज चिकन गाईज.
घरी आलो होतो कामानिमित्त. त्यांची मी जो काही शूट केला मी त्याच्यावर सॉन्ग टाकेन, कारण की तिथं कसं त्यांची बडबड चालू होती, त्याच्यामुळे मला काही बोलताच आला नाही जे काही बोलायचं होतं ते. मस्त असं sakharpuda शॉर्टमध्येच पार पाडण्यात आला आणि जास्त पब्लिक पण नव्हती, काहीतरी सत्तर ऐंशी लोकं त्यांची आलेली आणि आपल्या इथली होती काहीतरी पन्नास साठ, म्हणजे दीडशे ते एकशे वीस लोकांमध्ये काहीतरी झाला डी पूर्ण sakharpuda. चला आता तिथं जातो, मग तिथून दाखवतो बुटांचं काय चालू आहे ते. नवरी म्हणजे पायल आणि भाऊ जेवायला बसल्यात, आले का तुम्हाला दाखवतो. आणि मग कसे कशी डील होते ती सुद्धा तुम्ही बघत राहा आणि किती ते डीलमध्ये मजा येईल तुम्हाला बघायला, ती सुद्धा कंटिन्यू बघत राहा. चला भेटतो आता तिथेच.
हे बघ तिकडं बघ, ए लपवल्या ना मस्त.
भाऊजी निघाले आणि शुभम अजून जेवतो बघा.
गाईज काय करू?
भाऊजींचा मान नाही ठेवत बघा. सगळी पब्लिक निघाली इथून, भाऊजी इकडे बसल्यात म्हणजे. आता बुटांची डिलिंग चालू आहे, बघ दाखवतो तुम्हाला अजून काय काय घडतं ते. भाऊजी तुमची बुटं तुमच्याच माणसं नाही ना लपवली? डाऊट येते आम्हाला हंड्रेड पर्सेंट.
अरे आमची लाडाची बहीण आहे.
<laughs> ए अनु,
पजे का वीस रुपये पजे देता. एव्हा किशानच पजे का पजे का? ए वीस रुपये देते रा. दहा रुपये, दहा रुपये सांगत ना, दहा रुपये.
हे तुमची किती अपेक्षा आहे? तुमची किती अपेक्षा आहे?
हा, वीस रुपये काय? दहा रुपये.
दहा रुपये फक्त.
माझ्या बाबाचा एवढा बी लुटू नका, बुटा माझ्याकडं. आम्ही तुम्हाला देऊ, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
दहा फक्त, फक्त दहा.
आम्ही जास्त नाही बाबा मागत.
दहा रुपये पाहिजेत ना तुम्हाला? भाऊ द्या, दहा रुपये पाहिजेत त्यांना. मोकळा करा दहा रुपये मध्ये डायरेक्ट.
कशा वरची दहा रुपये दे म्हातारा. बाबा कशी भरीच?
हे दहा हजार पाहिजे का दहा रुपये पाहिजे?
ए वीस रुपये का?
बोल आता.
ब्लॉग ग भाऊजी. ए अशी म्हणीत असत.
एक बुट. ए बुड्डे, ए जाप, ए मो ए मोजून जे, मोजून जे. ए बुटाने बुटान. ए सॉक्स पण द्या रे बाबा, सॉक्स पण द्या, सॉक्स नका ठेवू. भाऊ हे बघा बूट इथं आणलंय, लवकर बोला. हे बघ बूट दाखवतो तुम्हाला, हे बूट आणलंय हे बघा. भाऊ ही येणारच आहे तुमच्याकडे, तेव्हा डबल घ्या.
किती आहेत?
मी हा
तुला काय तुला काय संबंध? अरे माझी बहीण आहे ना.
पाचशे देऊन काप.
हे म्हणजे तुमचे पैसे तुम्हालाच रिटर्न का?
अरे आम्हाला नको.
<laughs>
नाही ते सामान. अरे घे ना पैसे घे.
हे घे ना मानसी पैसे,
नाही मोजून दाखवायला सांग पहिला.
मोज मोज घे तू, मोज घे पैसे, मोज हातात.
मोज किती दिले? हे बुट दे आता. ए बुट दे. सॉक्स कुठे आहे?
घातला मी.
आता दहा हजार रुपये घेऊन या येताना.
तुम्ही दहा मागितले असते ना, मग वीस दिले असते आम्ही.
टेकले आता, नाही टेकले आता. दहा पाहिजेत आता.
ए तुझी बहीण बघून गेला का?
<laughs>
दहा घेऊन
हे बघ पाच हजार यांच्याकडून घे ना, पाच हजार तू दे, म्हणजे दहा हजार रुपये मोकले.
ए, पाच हजार देऊन ठेवा माझ्या अकाउंटला पहिला.
ऍडव्हान्स मध्ये नाही, आता तुम्ही द्या. बुटांची डिलिंग झाली पाच हजार मध्ये आणि पाहुणे मंडळी निघाल्यात, बघू शकता हे बघा सर्वजण निघाली. वाट बघताना वहिनीची म्हणजे पायलची वाट बघताना. आमचे सबस्क्रायबर नाणी आलेले आहे, ठाकूरपाड्यावर राहतं.
ठाकूरपाड्याली.
मग माझे ब्लॉग कसे वाटतो तुम्हाला?
एक नंबर, म्हणून तर नेहमी बघतो आम्ही. जाम दिदी दिदी सगळी तुमचे फॅन आहेत.
हा मग मग कमेंट पण करत जावा, कमेंट पण करा, सबस्क्राईब तर केले तुम्ही.
हो, करतो ना सब.
<laughs>
मस्त असतात खरोखर. गावाची सगळे आपल्याला माहिती भेटत पाहून मुलं ना.
शुभम हे आपल्याला फसवला.
सांगा जरा मला काय
पाच पाच हजार मध्ये डील झाली यांची. आता दहा हजार द्यायला तयार ठेवले ना ना.
अंबानीची पोरं आहेत ती.
ते ताईनी बोलतो मी पाच हजार देईन, मग द्या आता पाच हजार, म्हणजे दहा हजार द्यायला मोकली. काय दीदी?
चालेल. तो ना अगं.
पण घरी जाऊ आणि पोरा बघा मस्ती करतात, जाम मस्ती करता नाही. तू काय बोलशील आज पायलचा sakharpuda होता, एकदम शॉर्टकट होता पण मस्त झाला ना, एकदम प्रॉपर झाला आणि पाहुणी सुद्धा लिमिटेड होती.
काय बोल, चांगला होता, मस्त झाला एकदम, पाहुणे वगैरे मस्त.
बोल तुला कसं वाटतं पायलच्या sakharpudaबद्दल?
मस्त वाटतं.
घरांच्या घरा होता मग बरं वाटलं ना, जास्त धावपळ पण नाही झाली. निघालो घरी आणि मामी बघा भांडी घासतो. मामीची जाम इच्छा होती ब्लॉगमध्ये जायचं, मी घेतो बाबा. ही मावशी आणि मामी आजी सर्वजण भांडी घासतात घासा. तुमची इच्छा पुरी झालेली आज. मावशीच मामीच वगैरे सगळे भांडी घासत होते. आता आम्ही निघालो. चला याला सुद्धा घेतलाय, ह्यो सुद्धा आलता, कारण की कुत्रा आला होता त्याच्या मागे बेल्ट तोडून आलाय. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye.